नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळेजण? ते आपण अ, जमीन खरेदी केल्याच्या नंतर बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया आल्या, दादा अभिनंदन, खरेदी केली. पण बरेच जण म्हणायचे घनश्यामजी एवढे पैसे आले कुठून काय? तर मम्मी संग आम्ही परत चर्चा करणार आहोत की मम्मीने बी कमेंट बघितल्या. मम्मी म्हणली लोक असं बोलतात का, एकतर घेतली त्याचं कौतुक नाही. बरं, कौतुक करण्याची अपेक्षा नसते, विरुद्धही बोललं नाही पाहिजे की तुम्ही याचेच पैसे घेता त्याचेच पैसे घेऊन करतात, आम्ही स्वतःच्या मेहनतीने करतो. बरोबर नाही मम्मी?
अरे पण सगळ्या लोकांना माहिती आहे की घनश्यामचे आई वडील शेतकरी इथं. आणि हो का आता मी भाजी कापिते, आमचं कांदा बी काढीत होत, आता मी बाजारात विकायला जाणार आहे.
हा
आमच्या हातात नुसती कष्टाचं ही आहे. असं काही नाही की आम्ही श्यामच्या ह्याच्यावरच बसलेलो इथं.
हा
शेतकऱ्याला म्हणा कुणाला म्हणा सगळ्यांचा परपंच म्हणलं की सगळीकडून थोडा थोडा जरा पाहिजे तेव्हा एकाएकी तळ साचत.
हा
असं नाही की एकाच जागेवर बसलं. आम्हाला कोंबड्या येतं, शेळ्या येतं, कांदा येतं. हो का भाजी कापता कापता इळा घेऊन आले. ते म्हणलं मम्मी आपल्याला हे व्हिडिओ करायचा आहे. तर म्हणलं करू बाबा. तर म्हणलं कमेंट असे आहेत का, बरं असू द्या. हो का चांगल्या रस्त्याला गतिरोधक असतात, चांगल्या माणसाला विरोधक असतात, पण असं काही नाही. आम्ही त्याला थोडाफार सपोर्ट केला. आमच्या डोळ्या देखत तो काहीतरी करतोय, करून दाखवतोय. आमच्या मनाला समाधान वाटलं. आम्ही
पण बऱ्याच जर लोकांनी बी आपलं कौतुक केलं की जमीन घेतली जमीन घेतली. अं, पण आता किंमत काही सांगता येणार नाही, कारण आमच्याच घरातली जमीन होती ती, आमच्या बहिणीची होती, त्यामुळं काही नाही. सगळे म्हणायचे कशी बसली कशी बसली.
वर काय कशी बसली तरी आम्ही आता बहीण खाईन त्याला का तो खाईन बहिणीला.
हं, हं. म्हणजे बहिणीची म्हणजे बहिणीने वावर घेतलेलं आहे तिकडं आणि तिची जमीन आम्ही घेतली होती, तिला विकायची होती.
हा नाही नाही तसं काही नाही ना. तीन गुंठे लोकांना जसे दिले त्याचप्रमाणे त्यांनी बहिणीला पैसे दिल्यात.
हा
पाच गुंठे होती जमीन. असं काही नाही की बहिणीची जमीन आहे बहिणीने तशीच दिली काय, असा बी लोकांचा ग्रह व्हायला म्हणजे डबल डबल व्हायचं परत लोकांना, परत तुला कमेंट यायच्या की घरातली घरात होती म्हणून तुला ही भेटली काय.
<laughs> हा खरेदी करता आली.
नाही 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 असं काही नाही.
हा
पाच गुंठे होती, त्यातली तीन गुंठे जशी दिली त्यांनी तसेच आम्ही त्यांना पैसे दिले. तिने पण तिकडे जमीन घेतली म्हणून.
म्हणजे तिने तिकडे खरेदी केली ना आम्ही इकडे खरेदी केली.
हा लोकाला जाण्यापेक्षा बर बहीण भावात
पण हा निव्वळ बिग बॉसच्याच पैशावर नाही तर आम्ही शेतीतून सुद्धा उत्पन्न घेतो, नुसतेच बाहेर आधारित नाही तर आमची शेती पण आहे.
नाही नाही आम्हाला बिग बॉसचं एक नाव द्यायचं होतं. बिग बॉस मध्ये कोणी तर जात नाही, श्याम गेलता त्याची आठवण म्हणून. आम्हाला जमीन घेण्याची गरज नव्हती, त्याच्या पोटापुरतं आहे. असं नाही असं नाही, आम्हाला आहे त्याच्या पोटापुरतं, पण आम्हाला घेतली आम्ही की बाबा त्याची बिग बॉसची खून म्हणून, बाकी काही नाही.
हा हम्म. तर असं काही समजू नका मित्रांनो की आम्ही बिग बॉसच्याच पैशावर जमीन घेतलेली आहे. बिग बॉसचं फक्त आम्ही नाव दिलेलं आहे आणि आर्थिक थोडीशी मदत झालेली आहे बिग बॉसची, असं नाही की नाही, पण सगळीच मदत नाही. आम्ही घरातून म्हणजे आमच्या शेतीतून सुद्धा, आमची सुद्धा लक्ष्मी ह्याच्यातून पैसे घेऊन.
हो का गुरं दाखवा त्यांना.